शिवपुराणातील भगवान भोलेनाथांचे अत्यंत महत्त्वाचे सोळा उपाय. नंबर एक, शिवलिंगाला माथा लावल्याने भगवान महादेव आपल्या भाग्यात लिहिलेले दुःख तकलीफ आपल्या नशिबात कितीही वाईट लिहिलेले असतील, फक्त आपले डोके शिवलिंगाला स्पर्श मात्र झाल्याने आपल्या नशिबात कितीही उलटे लिहिलेले सुद्धा सोयीचे होते. नंबर दोन, शिवमहापुराणात सांगितलेला उपाय. आपले एखादे काम अडकलेले असेल तर, खूप परेशान झालेले असेल तर, ते काम होतच नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळी तीळ टाकून सोमवारी महादेवाच्या मंदिरासमोर तुमरुका जिका नाव घेऊन दिवा लावून निवेदन करावे, तुमचे काम लवकरच होईल. नंबर तीन, पत्रिकेत दोष असेल तर प्रदोष करावा. तो कसा करावा? प्रदोषला तिखट खाल्लेले चालत नाही, गोड खावे. फळे किंवा गोड खिचडी, मिठाचे पदार्थही चालत नाही. नंबर चार, प्रदोष काळामध्ये सहा ते साडेसात ह्या काळामध्ये पूजा झालीच पाहिजे. आपल्या जीवनात अनेक प्रकारचे संकटे असतील, आपले कामच होत नसतील, काही केलं तरी आपण अपयशीच ठरत असाल, आपल्याला यश येत नसेल आणि आपल्याला दुःख सोडायलाच तयार नसतील तर त्याच्यासाठी जो प्रदोष काळ आहे सायंकाळचा सहा ते साडेसात पर्यंत हा जो टाइम आहे हा साधायचा. तांब्याभर पाणी भगवान शंकराच्या पिंडीवर टाकल्यानंतर आपल्याला मिळणारा जो आनंद आहे तो प्रदोष काळाचा आहे. नंबर पाच, जेव्हा आपला मुलगा परीक्षासाठी जात असेल, बेलाचे जे मधले पान असते त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने महादेवाच्या पिंडीला चिपकावे. नंबर सहा, आपल्या जीवनात कधी अडचणीत पडला असेल, कधी तुम्हाला वाटत असेल खूप अडचणीतून निघत आहे, एक समस्या पूर्ण होत नाही तर दुसरी समस्या येत असेल तर एक काम जरूर करावे. बेलाच्या झाडाखाली, बेलाच्या झाडाच्या मुळापाशी लाल चंदनाचे पाणी एक लोटा प्रत्येक सोमवारी अर्पण करायला सुरुवात करावी. आपल्या अडचणी आपोआप दूर होतील.
नंबर सात, शिवपुराणानुसार भगवान शंकराला अखंड तांदूळ अर्पण केल्याने उपासकाला लक्ष्मीची प्राप्ती होते. भगवान भोलेनाथांना भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. नंबर आठ, भगवान शंकराला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पण करावेत. नंबर नऊ, शिवपुराण सांगते की जवाद्वारे भगवान शिवाची पूजा केल्याने स्वर्गीय सुख वाढते. नंबर दहा, गव्हापासून बनवलेल्या पदार्थांनी केलेली शंकराची पूजा निश्चितच शुभ मानली जाते. गव्हाच्या धान्याची पूजा केल्याने मुलांची वाढ होते. नंबर अकरा, मुगाची पूजा केल्यास भगवान शिव मनुष्याला सुख आणि समृद्धी प्रदान करतात. नंबर बारा, तुमच्या घरी बेलपत्राचे झाड लावा. घरामध्ये बेलपत्राचे झाड लावल्याने देवी महालक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घराचे कल्याण होते. नंबर तेरा, ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करताना एक बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे. तुम्ही हे काम किमान सात सोमवार चालू ठेवावे आणि प्रत्येक बेलपत्र गुळगुळीत बाजूने शिवलिंगावर अर्पण करावे. तुम्हाला लवकरच संतान प्राप्त होईल. नंबर चौदा, जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीपासून सलग काही दिवस एकशे आठ बेलपत्र ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजाराशी संबंधित तक्रारीपासून मुक्ती मिळेल. नंबर पंधरा, शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने सुयोग्य पुत्र प्राप्ती होते. नंबर सोळा, शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून वाहिल्याने मुलांची बुद्धी तेज होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.